नमस्कार. तर मित्रांनो, आज जायचं होतं प्रज्ञाला सोनोग्राफीला. तर जरा थोडी रात्र किरकिर झाली माझी आणि तिची. तर आता तिला माहिती होतं सोनोग्राफीला जायचंय काय. कायच बोलली ना, खुतून बसली तशीच. एक नाही दोन नाही. ज्यावेळेस मी पण नाही बोललो तिला. मोठ्या भावाला फोन केला मी, म्हणलं असं असं विषय आहे म्हणलं, तिला फोन करून सांग कधी जायचंय. तर त्यांनी फोन केला आणि सांगितलं जावा म्हणलं सोनोग्राफीला. मग त्यावेळेस हा म्हणले. तर चला तुम्हाला दाखवतो काय बघा. आणि रिया बाहेर ओरडते पप्पा पप्पा, आतनं ओरडते, ते आवाज जात नाही, तुला समजतं का नाही? बाय काय म्हणलं होय फोन करून?
मला नाही माहित काय म्हणले.
तुला नाही का काय म्हणलं सोनोग्राफी करायला जायचंय काय?
काय नाही म्हणलं, मला करायचंच नाही सोनोग्राफी.
का तुला माहिती आहे ना सोनोग्राफी करायला जायचंय म्हणून?
नाही करायची.
हा
नाही लक्षात माझ्या.
काय मम्मी पण मम्मी पण सकाळी म्हणलेली ना सोनोग्राफी करून या काय.
मला नाही वाटत गरज करावी म्हणून.
का का नाही वाटत गरज?
नाही वाटत तर नाही वाटत.
का का रात्रीच्या धरणं लय तोंड फुगून बसायला काय झालंय नेमकं? हा
काय का होय ना, तुम्हाला काय बोलले का मी?
मग काय इतकं काय तेव्हा थोडं बोललं म्हणून काय इतकं राग यायची काही गरजच नाही ना.
मला येतो राग. माझा प्रश्न आहे राग यायचं ते.
होय, थोडं बोललं म्हणून इतकं किती दिवस नाही बोलणार?
हम्म.
हा
जोपर्यंत राग जात नाही तोपर्यंत नाही बोलणार.
होय. आणि सोनोग्राफीचं काय करायचं?
बघता येईल पुढच्या पुढं.
काय बघताय पण तुला माहिती आहे ना गे
पूर्वीच्या नाही, पूर्वीच्या बायका पण अशाच होत होत्या डिलिव्हरीला, सोनोग्राफीलाच नव्हत्या जात.
तुला माहिती आहे ना गेल्या वेळेस एक दोन दिवस लेट गेलो तो दवाखान्यात म्हणून ते डॉक्टर किती ओरडलेले.
वरडू द्या, वरडू द्या.
हा का बरं द्या तुझा राग तिकडे राहू दे बाजूला.
हम्म.
ते बघ आपलं त्या बाळासाठी तर आपलं सोनोग्राफीला चल. मम्मीने पण सांगितलं सकाळी. मग सकाळी सांगायचं मी नाही उरकलं म्हणून तू पण नाही उरकला, तशीच बसलेले. परत बाहेर बाहेरला मी सांगितलं फोन करून, म्हणलं माझी त्याची जरा थोडी तकतक झाली या,
हम्म.
तिला सांग फोन करून सोनोग्राफीला जायचं. मग बाहेर फोन केला तर तुला तर तू म्हणते काय काय म्हणलं बाह्या काय?
सोनोग्राफीला नाही का जायचं?
हा मग
नाही म्हणलं मी.
का
नाही जायचं तर नाही जायचं.
तुझा राग गेला ना बाजूला, झाला ना सगळं, मग मला सांग काय.
नाहीच गेलं तर राग काय करणार?
होय.
हम्म.
तर बघा मित्रांनो, हे काय सकाळ धरणं काय बोला नाही, रात्रीच्या धरणं काय बोला नाही माझ्यासोबत, माहिती आहे का? आणि सकाळी मम्मी पण म्हणले तिला सोनोग्राफी करायचा बरं का. काय नाही तिथं ते तसंच बसलेलं, काय मला तर बोललीच नाही. मी आता बघ तुम्हाला दाखवलं व्हिडिओ मध्ये, मी पण नव्हतो बोलणार, पण म्हणलं जाऊ दे आपलं त्या बाळासाठी तर म्हणलं. तर चला बघू काय होतंय काय नाही. काय राव थोड्याच थोड्यासाठी उग थोडंच उग. काय आलं, मी गेलतो दुकानला, दुकाना दुकानला नव्हतं गेलो, दुकानापाशी गेलतो. तिथं आपल्या पोरात आपले मित्र कंपनी बसलेलो त्यांच्यासोबत गप्पा मारत. त्याच्या अगोदर दोन तीनदा फोन केलता मला तिने, घरी कधी येत आहे, घरी कधी येत आहे.
नाव नका सांगू माझं, तिकडचं नाव नका सांगू कुणाला पण.
आ
काय पोरीने फोन केलता तुम्हाला?
बघा माझ्या एकट्याच नका नाव सांगू, पोरीने फोन केलता तुम्हाला, तर मला काय माहिती पोरीने केलाय का त्याने केलाय फोन.
आता माहित नाही काय पोरगी एवढी मोबाईल मध्ये शिरती.
हा मग मी रागात बोललो तिला, म्हणलं काय आलोय थोडा वेळ बाहेर तर बोलू दे की, म्हण बसू दे की म्हणलं मित्रात. ठेव म्हणलं फोन, मी काय बागेत बागेत फिरायला आलो का काय तवा. तर त्याच्यावरनं इतका वेळ, त्याच्यावरनं इतका विषय झालाय बघा. असू द्या सगळं, आप कोणी नाही कोणी कमीपणा घेतला पाहिजे. मी कमीपणा घेतलाय बरं का, तरी पण त्यात त्याचा लयच रुबाब आहे. जाऊ द्या.